विविध कारणामुळे गेल्या काही वर्षापासून यंत्रमाग व्यवसाय प्रचंड मंदीच्या छायेत आहे. यंत्रमाग व्यवसायाला ऊर्जितावस्था यावी अशी मागणी प्रति युनिट चाळीस ते साठ पैसे वीज बिलात वाढ यंत्रमागधारकांच्या संघटना व राज्य सरकार, केंद्र सरकारकडे वारंवार करीत आहेत. मात्र राज्य तसेच केंद्र सरकार या व्यवसायाकडे म्हणावं तसं लक्ष देत नसल्याचा आरोप यंत्रमागधारकांमधून केला जातोय. सत्तावीस एच पी खालील यंत्रमागधारकांना एक रुपये तर सत्तावीस एच पीवरील यंत्रमागधारकांना पंच्याहत्तर पैसे प्रति युनिट अतिरिक्त वीज दर सवलत देण्याचा निर्णय झाला. मात्र यंत्रमागधारकांना त्यासाठी ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी करण्याची सक्ती केली. मात्र सदरचं ऑनलाईन नोंदणी किचकट असल्यानं ऑनलाईन नोंदणी रद्द करावी अशी यंत्रमागधारकांमधून मागणी केली होती. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सदरची ऑनलाईन नोंदणी रद्द करण्याचं आश्वासनही दिलं होतं. यंत्रमागधारकांना अतिरिक्त वीज दर सवलत मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र ती अपेक्षा फोल ठरत वाढीव दरानं वीज बिलं यंत्रमागधारकांच्या हातात पडल्यानं तो चांगलाच चक्रावून गेलाय. मंदीच्या छायेतून संक्रमण करीत असलेल्या यंत्रमागधारकाला वीज दरवाढीचा झटका महावितरणनं दिलाय. त्यामुळे विजेचे अतिरिक्त सवलत मिळेल या आशेवर बसलेला यंत्रमागधारक वीज दरवाढीमुळे चांगलाच चक्रावून गेला आहे. नवीन आलेल्या वीज दरवाढीमुळे चोवीस साधे यंत्रमागधारकांना तीन ते साडेतीन हजार रुपये बिल जादा आलंय, तर चोवीस एअरजेट मलून एअरजेट लूमधारकांना तब्बल एक लाख रुपये बिल वाढून आलंय. सध्या कापडाला मागणी अथवा दर नसल्यानं नुकसानीत व्यवसाय करत असताना आता वीज दरवाढीचा झटका लागल्यानं व्यवसाय सुरू ठेवायचा की कायमचा बंद करायचा असा सवाल यंत्रमागधारकांमधून उपस्थित केला जातोय. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S news.